विश्रांती घेतलेल्या पावसाने मध्यरात्री पुन्हा एकदा बीड जिल्ह्याला झोडपून काढले. शिरूर कासारमध्ये रविवारी मध्यरात्री पाऊस झाला असून सिंदफणा नदीला मोठा पूर आला आहे आणि याच पुराचे पाणी परिसरातील घरांमध्ये, दुकानामध्ये शिरले आहे. शिरूर शहरातून वाहणाऱ्या सिंदफणा नदीने रौद्ररूप धारण केले असून तहसील प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. सुदैवाने यात कसलीही जीवितहानी झाली नाही. अनेक घरांसह दुकानात पाणी शिरले असून मोठे नुकसान झाले आहे.
मान्य निघलं, मान्य मान्य निघलं आता.
निघलं रे, काउंटर निघलं रे बाहेर.
नाही, मान्य ती काउंटर अगोदरच गेलं. सुरुवातीला फ्रीज गेला, आडवं फ्रीज. फ्रीज गेल्यावर मग हे निघलं.
अय अजित. हो, चला.